नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर आणि सोपा असा निबंध घेऊन आलेली आहे. निबंधाचे नाव आहे माझे आवडते फळ आंबा. चला तर करूयात सुरुवात. माझे आवडते फळ आंबा आहे. आंबा भारताचे राष्ट्रीय फळ आहे. आंब्याला फळांचा राजा असेही म्हणतात. पिकलेला आंबा चवीला गोड असतो. पिकलेल्या आंब्याचा रंग पिवळा असतो. आंब्यामध्ये एक बी असते, तिला कोय म्हणतात. आंब्यापासून रस, ज्यूस, आम्रखंड असे अनेक पदार्थ बनवले जातात. कोणत्याही शुभप्रसंगी दाराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधतात. हापूस, पायरी, केसर आंब्याच्या अशा अनेक जाती आहेत. आंबा हे खूप उपयोगी आणि लोकप्रिय फळ आहे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.